नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर सोशल मीडियाच्या माध्यमातून येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते महावितरण कंपनी म्हणजे लाईट सप्लाय करणारा विभाग, जसं आपल्या इथं सबस्टेशन आहे, त्या संदर्भात लाईटचा जो पुरवठा म्हणजे वीज पुरवठा जो केला जातो त्या संदर्भात अनेक तक्रारी नागरिकांमधून, व्यापाऱ्यांमधून सतत आपल्याकडे येत होत्या. जनतेतून असेल, व्यापारी वर्गातून ज्या काही सूचना मिळाल्या, तक्रारी मिळाल्या, याच्याकडून जे काय अभिप्राय मिळाले त्या सर्वांचा विचार केल्यानंतर आपण दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे दिनांक आठ सहा दोन हजार चोवीसला आपण एक पत्रव्यवहार केला की ज्या काही लोकांच्या शंका आहेत त्या संदर्भात आपण त्यांना लेखी स्वरूपात पत्र दिलं. आधी तोंडी स्वरूपात सांगितलं, त्यावेळी त्यांनी काही का कालावधीसाठी थोडंसं रेग्युलर करण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर त्यांच्याकडून त्यामध्ये काही प्रमाणात सुधारणाही करण्यात आली. परंतु अनेक अशा गोष्टी होत्या की त्या संदर्भात फक्त तक्रार आल्यानंतरच त्यावरती काम करणं, नंतर परत दुर्लक्ष करणं अशा गोष्टी होत होत्या. त्या संदर्भात आपण तिथून पुढं पाठपुरावा करत राहिलो आणि त्यानंतर तेरा म्हणजे आपण परत एक अजून एक त्यांना रिमाइंडर एक पत्रव्यवहार केला. त्यानंतर सुद्धा त्यांनी दखल घेतली असं आम्हाला सांगितलं तोंडी आणि लेखीसुद्धा त्यांनी आम्हाला त्या पद्धतीने दिलं. त्यानंतर परत तेरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या चालू वर्षामध्ये मार्चमध्ये आपण अजून एक पत्रव्यवहार त्यांना केला. त्यावेळेस त्यांच्याकडून काही गोष्टी आम्हाला निदर्शन आणून दिल्या त्यांनी. आणि त्यानंतर परत आपण पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये परत आपण एक पाठपुरावा केला. त्यावेळेस त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी सुरू होत्या, प्रक्रिया आमची सुरू आहे असं सगळं सांगण्यात आलं. आणि नंतर आपण त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण पत्रव्यवहार केले त्या पत्रव्यवहारात आतापर्यंत काय सध्या कुठल्या स्टेजला आहे, त्यांची जी प्रक्रिया आहे, जे आपण तक्रारी केल्या होत्या त्या संदर्भात तुम्हाला मी सांगेनच तक्रारी कुठल्या केलेल्या आहेत, काय नक्की आपला मुद्दा काय होता तो. फक्त हा जो हिस्ट्री आहे, जी पार्श्वभूमी आहे, जी इतिहास आहे आपल्या पत्रव्यवहाराचा, तो दोन हजार चोवीसपासून चालू होतो. त्या संदर्भात पालखीची जी काय तयारी असते गेल्या वर्षीची दोन हजार चोवीसमधली असेल किंवा ह्या वर्षीची असेल, त्यावेळेसुद्धा आपण सक्त सूचना दिल्या होत्या. तसंच व्यापारी वर्ग अतिशय ह्यामुळं त्रस्त झाला होता आणि वा व्यापारी वर्गाकडून सुद्धा सतत तक्रारी होत होत्या की सर आपण थोडंसं यात लक्ष घातलं पाहिजे, आणि लक्ष होतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा जो एक अहवाल आहे तो मला मिळणं अपेक्षित होतं. म्हणून आपण जे उपअभियंता आहेत, माननीय उपअभियंता साहेब जे आपले सबस्टेशनचे आहेत, त्यांना आपण जे आतापर्यंत जी तक्रारी आपण केल्या किंवा जे आतापर्यंत तुम्ही जी काय केलेलं आहे त्या संदर्भात मला सविस्तर माहिती मला हवी आहे असं मी त्यांना विनंती केली. काय काय झालेलं आहे, कारण त्यांची जी काय प्रक्रिया चालू होती ह्या म्हणजे विचार करा दोन हजार चोवीसमध्ये सहाव्या महिन्यापासून ते आतापर्यंत ह्या प ह्या लढाईसाठी आपण सुरुवातीला ह्यामध्ये उतरल्यानंतर जे आपला पाठपुरावा होता त्याला जवळजवळ आता एक वर्ष पूर्ण होऊन गेले सहाव्या महिन्यामध्ये, त्यानंतर आता दहा दहावा महिना सुरू आहे. ह्या सगळ्यामध्ये त्यांना तेवढा कालावधी देणं अपेक्षित होतं की सगळ्या गोष्टी करणं. ह्यातून नक्की काय म्हणजे आपला जे पाठपुरावा होता की ह्यात नक्की काय अडचण होती किंवा त्यातून प्रशासनाने म्हणजे जे महावितरण कंपनीचे जे काय सब डिव्हिजन आहे त्यांनी काय याच्यावरती कारवाई केली. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की आपली जी तक्रार होती ती आपण वरिष्ठ कार्यालयाकडे सुद्धा केली होती. आता नातेपुते सब डिव्हिजन आहे, उपविभाग आहे नातेपुते, त्याच्यावरती कार्यकारी अभियंता जी विभाग आहे, विभाग अकलूज विभाग आहे, तिथेही आपण पाठपुरावा केला. त्यानंतर तिथं दखल घेतली नाही म्हणून आपण माननीय मुख्य अभियंता साहेब बारामती परिमंडल यांना सुद्धा आपण पत्रव्यवहार केला. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपला आपला पत्रव्यवहार फक्त सब डिव्हिजन पुरता मर्यादित नसून किंवा उपविभागापुरता म्हणजे विभागापुरता अकलूज विभागापुरता मर्यादित नसून परिमंडळ बारामती यापर्यंत आपण तो विषय नेला आणि त्यातून अनेक गोष्टी समोर आल्या. आणि लवकरच जे काय लाईटचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी आता वितरक कंपनीनं बऱ्यापैकी सब डिव्हिजनने कव्हर करत आणलेला आहे, त्यांचं मनपूर्वक आभार इथं आपण व्यक्त केलं पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हे सगळं सुरू होतं आपलं, आपण त्या संदर्भात मध्ये लाईव्ह पण आलो होतो, माहिती दिली होती, सोशल मीडियावरती जी काय असेल ती मी सगळं शेअर करतो. म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून मला तीन तारखेला म्हणजे परवा दिवशी मला एक त्यांच्याकडून अहवाल मिळालेला आहे, एक सॉरी काल तीन दहा दोन हजार पंचवीसला मला एक अहवाल मिळाला. तो अहवाल मी मागणी केला की बाबा तुम्ही आतापर्यंत जे केलं ते मला रिटर्नमध्ये द्या, आज एक वर्ष झाले आपण कुठल्या स्टेजला आहे काय त्याची पाहणी, आणि मी स्वतः फील्डवर जाऊन त्या सगळ्या गोष्टीची पाहणी करतोय. तुम्हाला माहित आहे एखादी गोष्ट मी हातात घेतली तर त्यासाठी प्रशासनाला सुद्धा वेळ दिला पाहिजे. ती काय जादुई कांडीने असं फिरवलं की लगेच होतं किंवा चिटकी वाजवलं सगळं होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपण अनेक मुद्दे होते, त्यामध्ये एक नॉमिनल तुम्हाला सांगतो की जे काय मी मुद्दे मांडले होते त्यामध्ये नातेपुते शहरातील सतत विद्युत पुरवठा खंडित केला जात आहे तो करण्यात येऊ नये, ही मुद्दा माझा सगळ्यात महत्त्वाचा होता. त्यानंतर नातेपुते शहरात तांत्रिक दुरुस्तीसाठी बुधवारी वीज खंडित केली जाते, तो दिवस इतर दिवशी घेण्याबाबत अशा पद्धतीचा आपण त्यांना विनंती केली होती. दोन महत्त्वाचे मुद्दे होते. त्याचबरोबर काही राजकीय व काही विशेष लोकांना वसुलीबाबत अभय देण्याचं काम आणि गोरगरीब लोकांना वसुली करण्यासाठी तगादा देण्याचं काम हे केलं जात होतं. ह्या संदर्भात सुद्धा आपण त्यांना सांगितलं की तुम्ही राजकीय आणि काही ठराविक प्रतिष्ठित लोकांना तुम्ही वीज वीज भरा म्हणून त्यांच्याकडे तुम्ही पाठीमागं लागत नाही, त्यांना त्रास देत नाही, परंतु गोरगरीब लोकांना तुम्ही त्रास देत असता तर तो थांबला पाहिजे. त्याचबरोबर काही ठिकाणी मोठे उद्योग आहेत, लहान उद्योग आहेत, अशा ठिकाणी जो काही लोड येतो त्यासाठी सुद्धा विशेष योजना विशेष उपाययोजना करण्यात यावी, जेणेकरून इतर कमर्शियल सोडून इतर ठिकाणी त्याचा लोड नाही आला पाहिजे. अशा पद्धतीचा आपण अनेक प्रश्न होते ते आपण त्यांच्यापुढे मांडले होते. त्यानुसार त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात जी काही दिलेलं आहे ते तुमच्यासाठी केलेलं होतं, तुमच्यासाठी तुमच्यासमोर आणणं गरजेचं होतं. म्हणजे कुणी काय केलं ह्यापेक्षा मी काय केलं ह्यापेक्षा काय महत्त्वाचं झालं हे तुमच्या पुढे येणं गरजेचं आहे, ते तुम्हाला मला सांगायचं आहे. तर काल त्यांच्याकडून मला पूर्णपणे त्या सगळ्या गोष्टीचं जे काय आहे ते विश्लेषण करून देण्यात आलेलं आहे. ही लढाई आपल्या आत्ताची नाही, उठलं आपण उठलं गेलं की चालू केली. गेल्या वर्षीपासून ह्याच्यामध्ये किती अडचणी होत्या आणि किती सुधारणा त्यामध्ये झालेली आहे हे तुम्हाला ह्या लक्षात, म्हणजे एक वर्षामध्ये आपण पाठपुरावा केल्यामुळं आज किती सुधारणा होत चाललेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे कुठलीही गोष्ट लगेच होत नाही, तांत्रिक इलेक्ट्रिकल गोष्टी असते त्या त्या गोष्टीला वेळ देणं गरजेचं असतं, कारण एखादा जीव जाण्याची शक्यता असते, कर्मचारी असू द्या कुणी असू द्या. म्हणून कुठलाही कर्मचारी असेल जो ह्याच्यामध्ये काम करतो त्यांना सुद्धा गडबड करून त्यांच्या पाठीमागं लागून त्यांना कुठल्या तरी वीज धक्क्याने त्यांचा मृत्यू होऊ नये, कुठला घातपात होऊ नये, ह्या गोष्टीसाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे. काही गडबडीत काय होत नसतं. मग त्यांच्याकडून आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे बघा की आपणास विनंतीपूर्वक निदर्शन आणून आणू इच्छितो की असं आपल्याला सबस्टेशनकडून सांगण्यात आलेलं आहे. माननीय उपकार्यकारी अभियंता जे आता म्हणजे तीन आपल्या पाठपुरावा होता त्यावेळेस तीन हे ते चौथे आहेत आता. तर नातेपुते शहरात नातेपुते येथील एकतीस ऑब्लिक अकरा के व्ही नातेपुते उपकेंद्रातून अकरा के व्ही नातेपुते शहर या व वाहिनीवरून विद्युत पुरवठा केला जात आहे. आता काय काय ह्याच्या टेक्निकल गोष्टी आहेत, शब्द आहेत, ते तुमच्या लक्षात येणार नाही, पण तरी पण थोडं तुम्हाला विश्लेषण मी करून सांगेनच. सदर फीडरवर नातेपुते शहर तसेच नातेपुते शहरालगत तीस वाडी वस्ती यांना विद्युत पुरवठा केला जात आहे. या फीडरवर चालू असलेला विद्युत भार हा पूर्णपणे गावठाण असून वाहिनीवरील एकूण लोड हा एकशे वीस अँपिअर एवढा मर्यादित आहे मर्यादित आहे. सदर गोष्टीमुळे वीज पुरवठा खंडित राहणे शक्य नसून सद्यस्थितीत त्यांनी काय म्हटलं, सद सदर गोष्टीमुळे वीज पुरवठा खंडित राहणे शक्य नसून सद्यस्थितीत पावसाळी वातावरण असल्याने कारणाने लाईन प्लॉट झाल्यास लाईन फॉल्ट झाल्यास विद्युत पुरवठा खंडित राहू शकतो. अशा प्रसंगी पूर्ण फीडर बंद राहू नये याकरिता या फीडरवर एकूण चौदा ए बी स्विच बसवण्यात आलेले आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जो आपला आता सध्या आपला जो फीडर चालू आहे त्या फीडरवरती विद्युत जो भार आहे पूर्णपणे गावठाण लेवलचा आहे, आपल्या शहरी लेवलचा नाही, त्यामुळे त्याच्यावर ताण पडतोय. ही पहिला गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित करू न म्हणजे अखंडित होतोय, त्याच्यावरती कंट्रोल राहणं थोडंसं अवघड आहे. अशा प्रसंगी पूर्ण फीडर बंद पडून राहू नये, पूर्ण नातेपुते सगळं लाईट बंद राहू नये म्हणून फीडरवर एकूण चौदा ए बी स्विच बसवण्यात आलेला आहे. म्हणजे स्विच बसवण्यात आलेले आहेत फॉल्टी भाग वगळून, म्हणजे जिथं फॉल्टी भाग आहे तिथं इतर भाग त्वरित चालू करण्याची व्यवस्था झाली आहे. म्हणजे जे चौदा ए बी स्विच बसवल्यामुळं एका ठिकाणी फॉल्ट झाला तर सगळं बंद करायची गरज नाही, त्यासाठी ते चौदा स्विच आहेत. त्या स्विचच्या वा वापरामुळे काय होतंय, एका ठिकाणी फॉल्ट झाला तर सगळीकडची लाईट घालवायची गरज नाही. अशा पद्धतीने इथे तयारी केलेली आहे. म्हणजे चौदा स्विच बसवले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पाठपुराव्याला आलेले यश आहे, लक्षात घ्या पहिलं. आणि त्यामुळे जिथं फॉल्टी भाग आहे तिथं काहीच थोडंफार अजून दुरुस्ती करणं चालू आहे, ते चालू करण्याची व्यवस्था झाली आहे. फॉल्टी भाग वगळून इतर भाग त्वरित चालू करण्याची व्यवस्था झाली असं त्यांनी सांगितलं आहे. सदर वाहिनीवर आषाढी यात्रेदरम्यान ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येत असल्या कारणाने आवश्यक मेंटेनन्सची कामे हाती घेण्यात आली होती पालखीच्या पिरियडमध्ये गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी. त्या काळात वाहिनीवरील विद्युत पुरवठा खंडित ठेवावा लागला. तसेच नातेपुते उपकेंद्रातून शेतीपंपाकरिता इतर पाच फीडरहून विद्युत पुरवठा केला जातो. नातेपुते उपकेंद्रातून जे आपलं सब डिव्हिजन नातेपुते आहे तिथून शेतीपंपाकरता इतर पाच फीडरहून विद्युत पुरवठा केला जातो. उपकेंद्रातील सर्व वाहिन्या नातेपुते शहरातून एकमेकाजवळून गेल्या असल्याने शेतीपंप वाहिनीवर काम करीत असताना इंडक्शनमुळे अपघात टाळण्यासाठी क्वचितच नातेपुते शहरातील फीडर बंद करावा लागतो. म्हणजे जे शेतीपंपाकरता पाच फीडर इतर अतिरिक्त आहेत आणि नातेपुते शहरातील जी वाहिनी आहे ती त्यांच्या जवळून असल्या कारणाने इथे इंडक्शन तयार झाल्यावर घात होऊ शकतो. तर आपण आपल्या स्पार्क वगैरे अशा गोष्टी म्हणू शकतो. क्वचितच शहरातील फीडर बंद करावा लागतो त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. नातेपुते शहर या फीडरवरील झाडे तोडणे, देखभाल व दुरुस्तीची कामे करण्याबाबत शाखा अभियंता यांना अगोदर आदेशित केले असून शहरातील विद्युत पुरवठा अखंडित राहण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. म्हणजे जी काय झाडे झुडपाची कारणं सांगितले जात होतात ते पण त्यांच्याकडून बऱ्यापैकी करण्यात आलेले आहेत असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आपला इथं जी विद्युत पुरवठा आहे तो गावठाण लेवलचा विद्युत पुरवठा आहे. अकरा के व्ही हे नातेपुत्यातून विद्युत वाहिनी म्हणजे उपकेंद्रातून के व्ही एवढं लाईट येतं, लक्षात घ्या. एकशे एकवीस अँपिअर एवढी मर्यादा आहे त्याची. आणि पहिलं कसं होतं की एका ठिकाणी फॉल्ट झाला की सगळं बंद करावं लागतं. आता त्यांनी काय चौदा स्विच ए बी स्विच बसवलेले आहेत, त्यामुळे जिथं फॉल्ट झालेला आहे तिथली लाईट फक्त बंद ठेवून इतर ठिकाणी काम करता येऊ शकतं. म्हणजे इथं थोडंसं म्हणजे असं फॉल्टी एकदम फॉल्टी भाग आहे की जिथं अजून काम करणं गरजेचं आहे, तिथं ती वगळून बाकी ठिकाणी त्यांनी स्विच बसवल्यास काम केलेलं आहे. त्यामुळे एक आपलं पहिले यश आपल्याला मिळालं, लक्षात घ्या. दुसरे यश, झाडं झुडपं जे तोडण्याचा कालावधी होता त्यामध्ये काय जी तात तात्काळ त्या सगळ्या त्यांना कामं करायला लावलेले आहेत, ते एक दुसरं महत्त्वाचा विषय झाला. त्यानंतर आपण म्हणलं होतं की महावितरणकडून कुठल्याही राजकीय व विशेष यांना ग्राहकांना वीज वसुली सूट देण्यात दिली जात आहे, म्हणजे राजकीय आणि विशेष लोकांना सूट दिली जात आहे. मग त्यांनी सांगितलं तसं नाही, तर ती सुद्धा थकबाकीदार असतील तर त्यांच्याकडून वसुली केली जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. हे काय होतं, गोरगरिबाला त्रास आणि श्रीमंताला पुढारी आहे म्हणून गावातला प्रतिष्ठित आहे म्हणून त्यांना सवलत, हे असलं चालणार नाही. त्या संदर्भात मी लाईव्ह आलो होतो, तुम्हाला दाखवलं होतं कसं कसं कोणाकोणाचे किती म्हणजे बिल असून सुद्धा त्यांना माफ केलं जात होतं, त्यांना ते प्रेशर आणलेलं आहे, लक्षात घ्या. त्यासाठी मी स्वतः तुमच्या माध्यमातून मी स्वतः बिल पाच सहा महिने भरलं नाही, बघू काय करतेत म्हणून. माझं कट करा तर ही मोठ्या लोकांची मी यादी काढली होती, त्यामध्ये घेतलं होतं कोणाकोणाची किती लाईट बिल राहिले नातेपुतेतली, अजून माझ्याकडे यादी आहे, तुम्ही त्यांचं का घेत नाही? तर त्या माझ्या ह्याच्यामुळं त्या राजकीय काही लोक होती, काय प्रतिष्ठित लोक होती विशेष, ती लाईट बिल लवकर भरत नव्हती, त्यांच्याकडून वसुली झाली. हे चांगलं झालं का वाईट झालं? चांगलंच झालं. ते पण एक महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यासाठी मला स्वतःचं ते लाईट बिल सहा महिने भरून मला त्याला व्याज भरावं लागलं ना दंड, हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. म्हणजे बघा किती कष्ट सहन करावं लागतं, विचार केला पाहिजे जनतेने. त्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडून आठवड्यातील प्रत्येक बुधवार हा दिवस, आता बुधवार जी लाईट जाते त्या संदर्भात सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्याच्या उपाययोजना सुद्धा त्यांनी केलेलं आहे, लक्षात घ्या. तसेच वरिष्ठ कार्यालयाकडून आठवड्यातील प्रत्येक बुधवार वरिष्ठ कार्यालयाकडून बघा बुधवार हा दिवस उपकेंद्रातील व विद्युत वाहिनीवरील देखभाल व दुरुस्तीकरता सोलापूर जिल्हाकरिता स्ट्रक स्ट्रक रिंग दिवस म्हणून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दुरुस्ती देखभालीसाठी बुधवार हा दिवस ठेवण्यात आलेला आहे, वरिष्ठ कार्यालयाकडून सांगितलेला आहे. सदरील दिवशी महा म्हणजे महावितरण व महापारेषण व महावितरण कंपनीकडून उपकेंद्रातील व तसेच विद्युत वाहिनीवरील फ्लोरोडिक व अतितातडीचे देखभाल व दुरुस्तीची कामे हाती घेतली जातात. म्हणजे ते एक दिवस त्यांनी काय केलेला आहे, बुधवार हा पूर्ण जिल्ह्यासाठी आहे, लक्षात घ्या, पूर्ण जिल्ह्यासाठी आहे. म्हणून आपल्याला माहित होतं की हा विषय फक्त उपविभागाकडे जाऊन चालणार नाही, तर कार्यकारी अभियंत्याकडे बी जाऊन चालणार नाही, तर आपल्याला परिमंडळाकडे जावं लागेल. जे बारामती आपलं परिमंडळ आहे त्यात अकलूज, माय अकलूज, सोलापूर, उत्तर सोलापूर सगळं भाग त्याच्यामध्ये येतात कार्यकारी अभियंता, त्यामुळे तिथं मी पत्रव्यवहार केला होता, लक्षात घ्या. त्यानंतर तेहतीस ऑब्लिक अकरा केवी नातेपुते म्हणजे अकरा केवी नातेपुते उपकेंद्रावर, परत तेहतीस केवी पुरंदावडे आणि तेहतीस केवी वालचंदनगर, म्हणजे तेहतीस ऑब्लिक अकरा केवी नातेपुते उपकेंद्रावर आणि एकशे बत्तीस ऑब्लिक तेहतीस केवी म्हणजे तेहतीस केवी पुरंदावडे, एकशे बत्तीस ऑब्लिक तेहतीस केवी म्हणजे तेहतीस केवी वालचंदनगर येथून तेहतीस केवी सप्लाय केला जातो, लक्षात घ्या. त्यापैकी म्हणजे आपल्याला सप्लाय नातेपुते केंद्रात ते नातेपुते अकरा केवी नातेपुते, तेहतीस केवी पुरंदावडे आणि तेहतीस केवी वालचंदनगर येथून तेहतीस केवी सप्लाय केला जातो, म्हणजे आपल्या नाते उप उपकेंद्रात, लक्षात घ्या. त्यापैकी वालचंदनगर येथून बघा, वालचंदनगर येथून येणारी तेहतीस केवी वाहिनी वरील काही पोल ही या वर्षामध्ये मे महिन्यातील वादळ वारा पावसामुळे कोसळल्याने तेथून होणारा विद्युत पुरवठा सद्यस्थितीत बंद आहे. म्हणजे आपल्याला जे वालचंदनगरकडून जे तेहतीस केवी येत होतं, आता आपल्याला नातेपुते उपकेंद्राला तेहतीस केवी, अकरा केवी आणि तेहतीस केवी पुरंदावडेकडं आणि तेहतीस केवी वालचंदनगरकडून जे येत होतं वालचंदनगरकडून तेहतीस केवी, ते त्या मे महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळं काही पोल कोसळल्यामुळं तो पुरवठा सद्यस्थिती बंद आहे, तिकडून सप्लाय बंद आहे आपल्याला. सदरील कोसळलेले पोल उभारणीच्या कामात पावसामुळे व्यत्यय आल्याने काम अपूर्ण आहे, म्हणजे काम सुरू आहे ते थोडंसं अपूर्ण राहिलेलं आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आणि ते पूर्ण केलं जाईल.
पोल उभारणी झाल्यानंतर पोल उभारणी झाल्यानंतर नातेपुते उपकेंद्रास दोन्ही बाजूने विद्युत पुरवठा मिळणे शक्य होईल. म्हणजे वालचंदनगरकडून तेहतीस केव्ही, पुंजावडीकडून तेहतीस केव्ही. मग त्यामुळे काय होईल की पूर्णपणे आपल्याला क्षमतेने लाईट आपल्याला मिळेल आणि त्यामुळे बुधवारी होणारा वीज पुरवठा सुरळीत होईल, वीज पुरवठा सुरळीत होईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तरी आपण महावितरण कंपनी तसे प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणल्या का आणल्या माहिती आहे का? तर ह्या पाठपुरावा आपला आतापासून नाही, गेल्या वर्षीपासून आपण करतोय, ते अजून सुरू आहे. आणि आता कुठंतरी त्या पाठपुराव्याला म्हणजे बऱ्यापैकी रुटीन आता नातेपुते शहरामधलेच बघताय तुम्ही, वीज कनेक्शनच्या गोष्टी असतील किंवा लाईटची आता जाण्याचं प्रमाण त्यांनी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे. आणि या संदर्भात आपण सतत पाठपुरावा करतोय. फक्त कसं होतं की आपण काय करतोय हे जनतेला माहीत असतं, परंतु जनतेला बी कळलं पाहिजे की काय विषय आहे. म्हणजे आपल्याला जे विद्युत पुरवठा गावठाण गावठाण पूर्णपणे गावठाण असून तो शहरी होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा सब डिव्हिजननी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी कसा विद्युत पुरवठा जास्त पद्धतीनं नातेपुते शहरात दिला जाईल, त्यामुळे बा छोटे मोठे व्यवसाय सुद्धा वाढत आहेत नातेपुते शहरामध्ये, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा शहरीचा विचार करून जे काय पुरवठा आहे तो वाढवण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे. त्यामुळे वाज वालचंदनगरकडून येणारा तेहतीस केव्ही सुद्धा आपल्याला लवकरच चालू होईल, त्या संदर्भात सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. आणि जी काय तांत्रिक म्हणजे आपल्याला जे काय बुधवार दिवस दिला होता त्यावरती सुद्धा बऱ्यापैकी ह्या दोन तीन महिन्यामध्ये त्यांनी लाईट घालवण्याचं प्रमाण सुद्धा कमी केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे गेल्या ज्यावेळेस आपण त्यांची भेट घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की थोडंसं काम राहिलेलं आहे सर, ते पूर्ण झालं की बुधवारी जे काय लोड लोड तांत्रिक कामासाठी काय ते दुरुस्तीसाठी ठेवलं जातं ते पण आपण बंद करू असं त्यांनी आपल्याला ऑलरेडी आधी सांगितलं होतं, मार्चमध्ये सांगितलं होतं. फक्त पालखीची आता कामं आहेत म्हणले होते, पालखीची कामं झाली की आपण त्या लेवलने पूर्णपणे पालखी झाल्यानंतर पूर्णपणे आपण त्या पद्धतीने करू, जेणेकरून बुधवारी लाईट जे जास्त प्रमाणात जाते ती कमी होईल. आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं आपल्याला. म्हणजे या गोष्टीवर तुम्हाला सतत त्या एका विषयासाठी पुढे यायचं नव्हतं, तर माझ्या मागं आता इतर विषयसुद्धा महत्त्वाचे होते, जे सामाजिक होते, हे सुद्धा सामाजिक विषय होता. म्हणून लोकांना कसं असतं लेखी हे आहे तुम्हाला पाठवू, मी व्हॉट्सअपला पाठवीनच, ते पत्र आहे ते त्यांनी दिलं तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवीन. म्हणजे लक्षात घ्या, आज जवळजवळ आपण वर्षभराचा पाठपुरावा केला त्यातल्या टेक्निकल गोष्टी, मग ते काय गोष्टी अशा होत्या की या सब डिव्हिजन ज्या आहे आपला उपविभाग ह्यांच्या हातात नव्हत्या, त्या कार्यकारी अभियंत्याच्या हातात होत्या. मग त्यांच्याकडे पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून काय गोष्टी शक्य आहेत ते करून घेतल्या, त्यांच्याकडे काय नव्हत्या कार्यकारी अभियंता ते आपण परिमंडल करून करून घेतल्या आणि ते बऱ्यापैकी मार्गाला लागलेला आहे. हे तुम्हाला या माध्यमात सांगतो. ओके, हे जे आहे ते तुमच्यापुढे मांडलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.